हो अण्णा.
काय रे पोरा?
अण्णा घरात बसायचं, बाहेर कोण बसले हो?
काय नाही, असंच बसलो बाहेर.
अण्णा चहा घेतला ना?
नाही नाही, चहा नाही घेतला अजून.
का नाही घेतला चहा?
अरे पोरा, सुनबाईने हाकत नाही मारली चहा प्यायला अजून.
हे रुपाली जाणून बुजून करते काय कळा ना. या बरं आत या, या आत या. पोरींनो.
काय हो पप्पा?
अरे पोरींनो, अण्णा बाहेर येऊन बसलेत, चहा पाणी काही विचारायची पद्धत आहे की नाही?
अण्णा आलेत? आम्हाला कसं काय माहित नाही.
अरे पोरींनो, तुम्हाला टीव्ही बघण्यातून वेळ मिळाला ना तर तुम्हाला दिसते माणसं आले नाही आले. अण्णा बाहेर येऊन बसले, तास झाले, चहा पाणी नाही काही नाही. रुपाली, रुपाली.
काय हो?
अरे रुपाली, अण्णा तासभर झाले बाहेर येऊन बसलेत, चहा पाणी काही विचारायची पद्धत आहे की नाही?
ओ मी आताच रानातून दमून आले. काय झालं थोड्या वेळ बसले तर?
अरे थोडा वेळ म्हणजे काय एक तास असतो का? अरे एक तास झाले अण्णा येऊन बसलेले तिथून, शरडा मागं दमून आलेत, त्याला चहा पाणी द्यावा. तुझ्या डोक्यात बसन का नाही कधी हे रे?
ओ शेरडा कोण आलीत म्हणजे काय माझ्यासाठी वळीत काय शेरडा?
अरे रुपाली, असं कसं काय उरफाटी बोलते रे तू?
याच्यात काय झालं उरफाट? माझ्यासाठी शेरडा वळत काय मामानी?
अरे तुझा मेंदू साडला काय? अण्णा वयस्कर झाले, उद्या त्यांचं दुखणं खुपणं, त्यांचं शारीरिक व्याधी येतं, त्याला पैसे लागणार नाहीत अण्णाला. अरे त्यावेळेस माणसाला कळतं पैसे काय असतील. अरे जुने माणसं हुशार होते, ते स्वतःसाठी स्वतःचे पैसे तयार करून ठेवायचे आणि मुलाबाळांना बी वाढवायचे, सगळ्या पद्धतीने ते एकदम संपन्न होते, माहिती का?
अहो तुम्हाला काय माहिती, ते मामा सासून नाही ठेवीत, ती लेकील देतेत.
हे बघ, अण्णांची मर्जी, ते आपले ते कष्ट करतेत, शेळ्या वळतेत, त्यांना कोणाला पैसे द्यायचे ते देऊ दे ना. तू कमून जवळ अशी मोकार?
तुकडा आपण घालायचा आणि पैसे लेकील देतेत.
अरे रुपाली, लेक काही लोकांची आहे का? आमची बहीणच आहे ती बी. नानाची इच्छा झाली तिला द्यायची तर देतात ना. गरिबी आहे तिची, तिला अडचण आहे, तिची दोन पोरं येतं, दुःख दुःख असतं सारखं, तिला पैसे दिले म्हणून काय झालं? ती काय लोकांची आहे का?
मग आपण गरीब केलं काय? मामाला कळालं नाही का चांगलं घर बघून द्यायचं?
अरे रुपाली, तू येडी आहे काय? दररोज चार घास सुखाचे खाती म्हणून तुला वाटतं लोकांची बी अशी परिस्थिती असेल. अरे लय अडचणीत लोकांच्या, कोणाचं लेकराचं दुखत आहे, कोणाचं स्वतःचं दुखत आहे, कोणाचं नवऱ्याचं दुखत आहे, कोणाचं सासऱ्याचं दुखत आहे, काही अडचणी असतात घरात. सगळे श्रीमंत सगळे सुखाचा घास खातात असं नाहीये, सगळ्याच्या जीवनात काही ना काही अडचणी येतं. हा, तुझे विचार जेवढे उलटे कस काय रे?
ओ ते काही पण असू द्या, पण मामाने सगळे लेकीलाच पैसे द्यायचे का? आपल्याला पण द्यायला पाहिजे ना.
हा, आताची आली तू मुद्दे आहो. मामा त्याच्या लेकीला पैसे देतात ना, आपल्याला नाही देत आहे ना. अरे का उक्त घेतलं का? अरे म्हातारपण झालं, सत्तर बहात्तर वर्ष वय झालंय, अरे आयुष्यभर आमच्यासाठी कष्ट केलं, अजून बी कष्टच करायचं का? आम्हाला द्यायचं कानून? आपले हातपाय मोडेत काय? जेव्हा दररोज काम करावं आपल्याला जर कमी पडलं तर. अरे काय कमी पडतं रे तुला? सगळं तर घरात मिळत आहे, खाणं पिणं राहणं उठणं बसणं, काय अडचणी सांग बरं तुला? आणि दिलं लेकीला, काय अडचण आहे लेकीला दिलं तर? अरे त्या लेकीचे वावर आपण खातो, तिच्या वाट्याला जाणारा वावर आपल्या नावा करून देतोय आपला बाप, लेकीला देतो चार रुपये. अरे काय तुझी बुद्धी? आपले ते दिले का त्या कष्टात ते दिले का दोन रुपये कधी तुझ्या नंदाला तू? हा, दिले का तुझ्या कष्टातले कधी दोन रुपये नंदला? अरे दिवाळीला सुद्धा तू कोणती साडी घेती माहिती का तिला? तुला एखाद्याच्या आहेरात आलेली साडी तू माझ्या बहिणीला देते, एवढी तर तुझी बुद्धी मोठी आहे.
लेकीला देतो लेकीला देतो, तिला सांगतो आमच्या वावरात हिस्सा घे, मग बस बोंबलत काय बोंबलायचं ते, मामा त्यांना देते आणि याला देते. अरे हावरटपणा म्हणजे किती असायला पाहिजे.
अहो मग काय उपकार केला काय? लग्न कार्याला खर्च नाही झाला का लेकीच्या?
अरे रुपाली, तू पण तुझ्या आईबापाकडून पैसे आणतीस ना, तुझ्या आईबाप तुला देतेत ना गेल्यावर, प्रत्येक वेळेस गेलं की हजार पाचशे दोन हजार चार हजार देतेत ना. हा, मग अण्णांनी त्याच्या लेकीला दिले म्हणून काय झालं? आपल्याने दिल्यावर चांगलं, पण आपल्याने दुसऱ्याला दिलं की मग ते चांगलं नाही आहे ना. ही मानसिकता बदला रे, जसं आपलं असतं तसंच लोकांचं असतं. त्यामुळे सगळ्याला समान वागणूक द्या, चांगलं राहा, आनंदात राहा, टेन्शन घ्यायची काही गरज नाही रुपाली.
अहो खरंय, माझा जरा विचार वेगळ्या पद्धतीने गेला, तुम्ही मला कधी समजून सांगितलं नाही.
अरे रुपाली, ह्या समजून सांगायच्या गोष्टी नाही आहेत, हे शिकण्यासारखं असतं. तुम्ही एकमेकाकडे बघा, एकमेकाकडे बघूनच तुम्हाला शिकावं लागतात गोष्टी. हे काय मी सांगून शिकून नाही होत. अरे रुपाली, तसं नसतं वागायचं. जसे तुझे आईबाबा तुला देतात ना, तसे तुझे सासू सासरे बी त्यांच्या लेकीला देतात ना, त्याच्यामुळे एवढं टेन्शन नाही घ्यायचं. जसं आपल्या माहेरचे लोक आपल्या बरोबर करतात, तसं तुझ्या नंदेचे बी बाहेरचे लोक तसं करते का नाही? थोडा विचार करा, चांगली वागणूक द्या त्यांना. उगा तू मी करून काय फायदा आहे का?
हा चुकलंच माझं, तुम्ही मामाला आतमध्ये बोलून घ्या, मी लगेच चहा ठेवते.
बरोबर, लवकर बनव चहा आणि डोक्यातून ते भूत काढून टाक. याला देतो पैसे आणि त्याला देतो पैसे. ए पुरी नो, अरे तुम्ही अण्णाला घरात नाही बोलवलं चहा प्यायला?
काय हो पप्पा? नाही पप्पा, लगेच बोलते. अण्णा चला, सावकाश चला, पाय दुखतोय, घरात बसायचं, बाहेर कुठं बसता?
बरं बरं बरं.
बसा बसा.